मित्रांनो नमस्कार, मी पत्रकार Vikrant Joshi. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, गेले 15 वर्ष आज मी राजकीय पत्रकारितेत आहे. माझ्या वडिलांना 40 एक वर्ष झालेले आहेत. तर जनरली आम्ही पत्रकार निष्पक्ष असतो. म्हणजे तुम्हाला माझ्या लिखाणातनं वगैरे असं वाटत असेल की हा निष्पक्ष आहे किंवा याला कोणाची बाजू घ्यायला आवडत नाही. पण आता यावेळा मुद्दाम एक विधानसभा आलेली आहे आणि आपण आपल्या वाचकांना किंवा आपल्याला बघणाऱ्यांना व्हिडिओमधनं, माध्यमातनं, माझ्या चॅनलच्या माध्यमातनं, तर मला असं वाटतं आपण सगळ्यांना सांगितलं पाहिजे. तर मी प्रत्येक विधानसभा आता फिरलो मुंबईतली. माझे वडील आता पश्चिम महाराष्ट्रात, सॉरी नॉर्थ महाराष्ट्रात, जळगाव, नाशिक वगैरे सगळं विदर्भात गेले होते. तर आम्ही हळूहळू प्रत्येक मतदारसंघ असा घेऊन एक एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर आजचा व्हिडिओचं जे म्हणजे त्याच्या मागची जी आज संकल्पना आहे ते आहे दहिसर विधानसभा याच्याबद्दल. दहिसर विधानसभामध्ये मतदारसंघात दोन बलाढ्य लोक एक दुसऱ्यासमोर उभे आहेत. एक आहेत भाजपतर्फे मनीषाताई चौधरी आणि दुसरे आहेत विनोद घोसाळकर शिवसेनेतर्फे उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात. तर मित्रांनो, मनीषाताईंबद्दल काय सांगू तुम्हाला किंवा विनोद घोसाळकरांबद्दल काय सांगू. घोसाळकरांवर एक अनकालीय संकट आलं होतं मागच्या वर्षी, याच वर्षी मला असं वाटतं त्यांच्या मुलाला त्या फेसबुक लाईव्हवरनं अभिषेक घोसाळकरला मारलं, तर संकट आलं मोठं. आणि तरी ते त्यांनी सगळं आपले हे दुखवटा बाजूला ठेवून आता त्या या रिंगणात ते उतरलेले आहेत आणि तेल लावलेला पहलवान आहे घोसाळकर. पण तुम्हाला मी एक सांगू का, जेव्हा मी ते तिकीट वाटपाचा सगळा कार्यक्रम होत होता तेव्हा मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी, आपण सगळ्यांनी चॅनल्सवर बघितलं की उद्धव ठाकरेंनी काय लिहून दिलं, घोसाळकर फक्त आडनाव लिहून दिलं आणि तो फॉर्म त्यांच्या हातात दिला. तर माझी माहिती अशी आहे की त्या गाडीतच विनोद घोसाळकरांनी सून, म्हणजे त्यांची सून जिला खरी सिंपथी होती, तर त्यांनी आपलं नाव टाकून दिलं. ठीक आहे, तर त्यांचा फॅमिलीचा डिसिजन आहे, कारण उद्धवजींनी पण त्या फॅमिलीवरच टाकलेला होता की कोण लढलं पाहिजे. पण मला असं वाटतं जर कुठे त्या सुनेनी जर तिचं नाव टाकलं असतं आणि ती जर मनीषाताईंसमोर उभी राहिली असती तर कदाचित म्हणजे तिला सिंपती मिळाली असते आणि कदाचित तिने थोडंसं मनीषाताईंचं लक्ष वेधलं असतं. कारण मनीषाताई, मी त्यांना भेटलो, त्या तर सुपर कॉन्फिडंट आहेत. आज गेले 2 टर्म ते आमदार आहेत त्या दहिसर विधान सभेतनं. आणि मला असं वाटतं त्यांची कामच मनीषाताईंची की इतकी बोलणारी आहेत की आपण म्हणजे तिथले मतदार मला असं वाटतं फार हुशार आहेत आणि त्यांना माहिती आहे कोणतं बटन कुठे दाबायचं. एनिवेज, आणि हां, मी तर ऐकलं की खूप पैशांची <laughs> उलाढाल होती आहे तिथे त्या दहिसर मतदारसंघात खूप जणं पैसे वाटत आहेत तिकडे, काही कॅन्डिडेट्स उभे आहेत. मला आणि मनीषाताई आपल्या, म्हणजे मला वाटत नाही भाजप हे सगळं प्रमोट करतं, पण थोडंफार कुठे ना कुठे काही ना काही सुरू असतं. एनिवेज, मी दहिसर भागात त्या दिवशी फिरलो, मनीषाताईंकडनं तर भेटायला गेलोच, आणि त्यांची मुलगी अंकिता किंवा त्यांचा जावई तो निमिष, ते दोघं म्हणजे मी ते ट्विटच केलं होतं की the family that eats together stays together. आणि अनाकाल्य त्यांच्याही मनीषाताईंच्या नवऱ्यांचं निधन झालं, त्यावेळी त्या खचल्या नाही, डिस्टर्ब झाल्या नाही, उलट चौथ्या पाचव्या दिवशीपासून परत कामाला लागल्या जोमानी. आणि ते गरजेचं होतं, कारण आज मी जे दहिसर बघतो, मी माझी आईची आत्या राहायची दहिसरला, तर तेव्हा काही मी त्या ट्रेननी यायचो तर दहिसर असं गजबजलेलं, छोटे रोड्स, हॉकर्स, रोड छोटे. पण बॉस, आज मी जे दहिसर बघतो, मला असं वाटतं मी सांताक्रूजमध्ये राहतो, तर सांताक्रूज असेल, बांद्रा असेल, खार असेल, आमचा सातबंगला भाग असेल, अंधेरी असेल, एवढे मोठे रोड आणि एवढं डिसिप्लिन, एवढं छान मला कधीच आमच्या एरियात वाटलं नाही, जे क्रीम ऑफ मुंबई आपण म्हणतो, किंवा मलबार हिलमध्ये वगैरे पण ठीक आहे, क्रीम आहे लोक तिथे, कारण ते बॉलिवूडवाले सगळे राहतात, सगळे मोठमोठे उद्योगपती राहतात. पण आज जे दहिसर मी जे बघितलं, जे त्या बिल्डिंग्स आणि ते जे सगळं छान स्ट्रीट लाईट्स, छान एक जे सुशोभीकरण, जे मुंबई एक अपेक्षा होती आपल्याला, ती मला असं वाटतं मनीषाताईंनी तुम्हाला मागच्या 8-10 वर्षात दिलेली आहे 2014पासून, असं मला वाटतं. आणि असं नाही त्यांना चॅलेंजेस आले नाही. मला आठवतं कोविडमध्ये त्यांनी प्रत्येक दिवशी एक बाई स्वतः उतरून तिने 5000 खिचड्या रोज वाटल्या. आता झालं काय, नेमकं उद्धव ठाकरेंचं सरकार होतं तिथे आणि त्यांनी त्या मनीषाताईंवर गुन्हा दाखल केला. मग आलं यांचं सरकार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांचं. मग जेव्हा या लोकांनी तो GR काढला की जेवढे पण कोविडमध्ये केसेस दाखल झालेत सगळ्या लोकांवर, त्यांच्या सगळ्या केसेस मागे घेण्यात याव्या. पण नेमकं आमदार आणि खासदारांचं तिथे नमूदच नाही केलं आहे. तर आज मनीषाताई त्या छोट्या छोट्या केसेस ज्या कुठेही रेकॉर्डवर नाही, त्या बिचाऱ्या त्या त्यांच्यामुळे थोडा डिस्टर्ब, कारण त्या स्वच्छ फार, she is of clean character, clean असं त्यांची इमेज आहे. कुठेही त्यांचं काही टक्केवारी नाही, काही नाही. आपण आमदारांबद्दल ऐकत असतो, पण तसं काही नाही, कारण त्यांचा छान व्यवसाय आहे, त्यांचं जावई खूप मोठा बिझनेसमॅन आहे, मुलगी त्यांना अप्रतिम साथ देते. तर मी त्यांना फार जवळून ओळखतो. आणि मला मनीषाताईंकडे जेव्हा मी गेलो तेव्हा त्यांनी मला हे पुस्तक दिलं, जे तुमच्या सगळ्यांच्या I think घरात किंवा हातात किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये दहिसरमध्ये मिळेलच तुम्हाला. तर त्यात त्यांनी त्यांची कामं सगळी सांगितलेली आहेत, काय काय केलं मनीषाताईंनी. मग मी म्हटलं मनीषाताई तुम्ही 10 वर्षात म्हणजे दहिसर तर मला फारच आवडलं, पण तरी तुम्ही मला एक लेखा जोखा द्या जरा मला की काय कामं तुम्ही केलेली आहेत. तर त्यांनी मला सगळं ह्याच्यातच लिहिलेलं आहे की आपण स्मार्ट दहिसर रेल्वे स्थानक केलं, मेट्रो स्टेशनाचं स्थानिक ओळख करून दिली, अत्याधुनिक भगवती रुग्णालय जे सगळ्यात मेन आहे त्याला त्यांनी मॉडर्नायझेशन आणलं. मग बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना कन्सेप्ट एक सुरू केली, म्हणजे जी होती त्याला सुशोभीकरण सगळं त्यांच्या फंड्समधनं त्यांनी ते चालू केलं. मग TB मुक्त दहिसर केलं त्यांनी, त्याचं त्यांनी ते सगळं राबवली संकल्पना.
मग पहिले कांदळवन उद्यान दहिसरमध्ये आलेलं आहे, तुम्हाला कोणाला माहीत नसेल पण येस it is there. मग जलवाहिनी, टनेलचे कामं पूर्ण केले, ऑक्ट्रा नाक्यावर त्यांनी बस टर्मिनल सुरू केला, फारच अप्रतिम कामं केलेत. मग लोकनेते गोपीनाथ मुंडे शक्ती मैदान फारच सुंदर आहे ते, मी आता माझ्यासमोर फोटो आहे, तुम्ही जरूर ही कॉपी मिळवा, तुम्हाला त्यातलं कामं काय काय केली आहेत ती सगळी तुम्हाला लक्षात येतील. खेळाडूंना प्रोत्साहन दिलं आहे. मग दहिसरमध्ये गार्डन्सची डेव्हलपमेंट, म्हणजे गार्डन म्हणजे कसं नुसतं गार्डन बिल्डरच्या घशात नाही टाकलं, पण ते BMC maintain करते की नाही. आणि आज गेले मग मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना फार सुंदर राबवली त्यांनी, तिकडे महिलांसाठी श्रावणी महोत्सव केला, एकसर तलावाचं सुशोभीकरण त्यांनी केलं. तर असं हजारो कामं त्यांनी करत राहिलेले आहेत. आणि हे सगळं करत असताना मित्रांनो त्यांच्यावर संकट म्हणजे भयंकर. उद्धव ठाकरेंनी त्यांना, मला असं वाटतं या मुंबई शहरात जर कोणत्या आमदाराला खरा त्रास दिला असेल तर एक म्हणजे आमच्या त्या नितेश राणेला, पण तो म्हणजे आहे कोकणाचा, पण नितेशला दिला, अमित साटमला दिला, आणि महिला म्हणून ह्या ताईंना खूप त्रास दिला. उगीचच त्यांचे प्रोजेक्ट्स पास नाही करायचे. आता हे सगळं काय त्यांच्या घरासाठी तर नव्हतं, हे सगळं त्या दहिसरवासियांसाठी होतं, तुमच्यासाठी होतं. आणि इन कम्पॅरिझन घोसाळकरांनी त्यांची इमेज तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, मला काहीही बोलायचं नाही. हो, त्यांच्याकडे थोडं सिम्पथी वेव आहे, पण मला वाटत नाही सिम्पथीवर लोकांनी जे आज गेले 10 वर्ष ह्या ताई जे मेहनत करतायत किंवा ज्या त्यांनी ते जे सुंदर सगळं बनवलेलं आहे दहिसर, तर तुम्ही येत्या 20 तारखेला बुधवारी, मुद्दाम इलेक्शन कमिशननी बुधवार ठेवलेला आहे, त्या दिवशी घरातनं बाहेर पडा आणि कमळ या चिन्हावर म्हणजे तुम्ही ते बटन दाबा. आता हे मी तुम्हाला का सांगतोय, कारण ॲज अ पत्रकार तुम्ही म्हणाला अरे विक्रांत तू भाजपचीच बाजू का घेतोय, कारण दुसऱ्याकडचं काही कामच नाही आहे. आणि पहिलं म्हणजे मनीषाताईंनी गेले 10 वर्ष कसं असं जे सत्तेत असतात ना त्यांच्याकडे BMC, police, hospitals हे सगळे त्यांच्या ऐकण्यातले असतात. तर जो सिस्टम चालू आहे त्याला कशाला बंद करायचं आपण. आणि तिने कामं केली आहेत ना, कामं नसती केली तर मी तुम्हाला सांगितलं असतं. उदाहरणार्थ आता एका भाजपच्या आमदारांनी एका मतदारसंघात काम नाही केलं, मी त्याच्या विरोधात सांगितलं, अगदी देवेंद्रजींपर्यंत निरोप पाठवला की सर या माणसाचं काम थोडं नाही आहे, ऑपोजिशन खूप स्ट्रॉंग आहे. पण ह्या महिलेनी, ह्या ताईनी आपल्या, या मॅडमनी आपल्या अगदी जीवाचं रान करून स्वतःच्या मुलीला, स्वतःच्या जावयाला मतदारसंघात कॉन्सन्ट्रेट करून, आणि असं नाही आहे बरं ताई फक्त स्वतःच्या मतदारसंघात, कुठे कुठे कोस्टल एरिया आहे आपल्या मुंबईमध्ये जिथे कोळी आपले बांधव भगिनी असतात, त्या त्या आमदारांना त्या त्या जे त्रास होतात त्या फक्त ताई मागे उभे राहतात, कारण ताईंचा होल्ड त्या कोळी समाजावर फार जबरदस्त आहे. तर तुम्ही मला आशा आहे तुम्ही, आणि कसं आहे पत्रकार म्हणून मी तुम्हाला सांगतो, जे काम करतात ना त्यांना हक्काने मतदान केलं पाहिजे.
तर हे सगळं असताना तुम्ही, मला वाटत नाही तुम्ही दूर जाल आणि आपल्या मनीषाताईंना निवडून द्याल, कारण दहिसरला परत तुम्हाला छान करायचं आहे आणि परत तुम्हाला छान दिवस तेच कंटिन्यू ठेवायचे आहेत. आता तर अजून ताई फार अजून डेव्हलपमेंट करणार आहे. त्या म्हणाले, मी त्यांना विचारलं पुढच्या 5 वर्षाची काय तुम्ही करणार आहात, ते म्हणाले it is a secret. जसं हे कामं मी करून घेतले, हे कधी मी माझ्या वचननाम्यात वगैरे दिले नव्हते विक्रांत, मी सगळं नेहमी करून दाखवते. ही त्यांची स्टाईल आहे. आणि कोणत्याही करप्शनच्या केसेस नाही, कुठेही काही फालतू कोणासाठी फोन करणार नाही. त्या दिवशीच माझ्यासमोर एक छोटंसं उदाहरण देतो. एक मी आणि ताई बसलो होतो, निमिष होता, म्हणजे त्यांचा जावई आणि मुलगी होते. तर एक बिचारा माणूस आला, गरीब एकदम, म्हणजे ज्याला ऑफिसमधचं दार उघडताना, छोटंसं ऑफिस आहे ताईंचं अगदी, की असंही नाही की एकदम आपल्याला आत माझ्यासारख्या माणसाला भीती वाटेल वगैरे. एक छोटासा गरीब माणूस आला, त्यांनी दार असं उघडलं, एका छोट्या मुलीला आला आणि म्हणाला की माझी बायको गेले 10 दिवस 12 दिवस लापत्ता आहे आणि ती माझ्या एका मुलीला घेऊन ती फरार झालेली आहे, कुठे गेली आहे कुठे काही नाही. तर ताईंनी एक सेकंदात विचार न करता तिथल्या सिनियर, आणि पोलीस कॉपरेट करत नाही आहे त्या माणसाची तक्रार, त्या माणसाने आपल्या बायकोच्या आईला पण आणलं गावावरनं. तर ताईंनी लगेच त्या पोलीसवाल्याला फोन केला आणि ठणकावून सांगितलं की यांची CDR काढा. आता कोण तो माणूस, काय माणूस, छोटासा गरीब माणूस, तिला तर टरकवू शकले असती ताई एक सेकंदात की हां PA जरा बघून घ्या काय आहे. त्यांनी स्वतः त्या पोलीसवाल्यांना फोन केला आणि सांगितलं ताबडतोब याचं CDR काढा त्या मुलीचं, तिच्याकडे मोबाईल आहे त्या बायकोचं जी पळून गेलेली आहे, आणि तिला शोधा. तर अशा आमच्या ताई आहेत. तर आशा करतो तुम्ही अशाच पद्धतीने छान त्यांना साथ द्याल आणि त्यांच्यासाठी एकजुटीने खालती उतराल आणि मतदान कराल. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कोणालाही मतदान करा. तुम्ही उद्या गोसळकरांचं तुम्ही मला सांगाल की छान काम केलं, हे केलं, अमुक केलं, तमुक केलं, पण मतदान करा. मला माहिती आहे तुम्ही मतदान करताना विचार कराल डेव्हलपमेंट ऑर पॉलिटिक्स, तर तुम्ही डेव्हलपमेंटला मतदान कराल. आणि तेवढंच सांगतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद.